नमस्कार, मी विनोद घोलप, आपण पाहताय Vijay Samachar. मुंबई शहर जे देशाच्या आर्थिक राजधानीचं प्रतीक आहे, पण इथे रस्त्यावर चालणं सुद्धा आता धोकादायक झालंय. कारण रस्ते आता नागरिकांसाठी नाही, तर रिक्षा उभ्या करण्यासाठी बेकायदेशीर पे आणि पार्कसाठी आरक्षित झाले. गोरेगाव पूर्वमधील संतोष नगर येथील ए वन स्वीट नाका ते साई प्रसाद बार पर्यंतचा हा रस्ता नागरिकांसाठी असला तरी आज इथे दिवस रात्र चारशे ते पाचशे रिक्षा बेकायदेशीरपणे उभ्या राहतात. चोवीस तास बेकायदेशीरपणे पे अँड पार्क सुरूच असतं. यासाठी कोणतीही प्रशासनाची अधिकृत परवानगी घेण्यात आलेली नाही. यावर कोणाचंही नियंत्रण नाही. या बेकायदेशीर पार्किंगमुळे नागरिकांना रोजच्या आयुष्यात नकोसा त्रास सहन करावा लागतोय. पादचाऱ्यांना तर चालता सुद्धा येत नाही. विद्यार्थ्यांना वेळेवर शाळा गाठता येत नाही आणि वृद्ध नागरिक, महिलांना यामध्ये सुरक्षिततेचा अभाव जाणवतो. या रस्त्यावरून दिवसभर बेस्ट बसेस देखील नियमितपणे चालतात, पण रस्त्यावर सतत रिक्षा उभ्या राहिल्याने बसेसना मार्ग मिळत नाही. बसेसला वळण्यासाठी जागा उरत नाही आणि संपूर्ण वाहतूक ठप्प होते. ही बाब केवळ नागरिकांनाच नाही, तर शहराच्या वाहतूक नियंत्रणालाही खोळंबा आणणारी आहे. या रस्त्यावर वाहतूक कोंडी इतकी गंभीर आहे की ॲम्ब्युलन्सला सुद्धा रस्ता मिळत नाही. आपत्कालीन सेवा ही वेळेशी शर्यत असते, पण इथे रस्ताच मिळत नाही. रुग्णवाहिका गोंधळात अडकते आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे जीव गमावण्याची वेळ येते. स्थानिक रहिवाशांनी याबाबत आपले सरकार पोर्टलवर तसेच लेखी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर दिंडोशी वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील यादव यांनी दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पत्ररूपाने उत्तर दिले. त्या पत्रात स्पष्ट नमूद आहे की या ठिकाणी कारवाईसाठी उपनिरीक्षक कदम आणि पाच अंमलदारांनी नेमणूक करण्यात आली आहे. जर खरोखरच अधिकारी आणि अंमलदार कामावर नेमले गेले असतील, तर मग अजूनही रिक्षा रस्त्यावर काय करत आहेत? ही नेमणूक फक्त कागदावरच दाखवण्यासाठी होती का, की प्रत्यक्षात कारवाईला शून्य महत्त्व दिलं गेलं? या गंभीर समस्येची दखल लोकमत सारख्या वृत्तपत्रानेही घेतली. म्हणजे हा मुद्दा आता फक्त स्थानिक नाही, तर सार्वजनिक प्रश्न बनला आहे. पण दिंडोशी वाहतूक विभाग अजूनही शांत आहे. कोणतंही ठोस पाऊल नाही, कोणतीही कारवाई नाही. मग प्रश्न निर्माण होतो की या बेकायदेशीर पार्किंगला दिंडोशी वाहतूक विभागाचे मूक समर्थन आहे का?
यामध्ये कोणत्या अधिकाऱ्याचा हात आहे की हा रस्ता बेकायदेशीर उत्पन्नाचं साधन बनलंय? Vijay Samacharचा ठाम सवाल आहे की ही प्रशासनाची जबाबदारी नाही का? तक्रारी आल्या, उत्तर दिलं गेलं, अधिकारी नेमले गेले, माध्यमांनी बातमी छापली, पण परिस्थितीत बदल काहीच नाही. हे निष्क्रिय, बेशरम आणि लोकविरोधी प्रशासन अजूनही किती दिवस सहन करायचं? यासाठी Vijay Samacharची ठाम मागणी आहे, हे बेकायदेशीर पार्किंग तातडीने हटवा. बेस्ट बसेस व ॲम्ब्युलन्सला रस्ता मोकळा मिळेल याची खात्री द्या. या बेकायदेशीर पे अँड पार्कवर कारवाई न करणाऱ्या बेजबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि नागरिकांना सुरक्षितता मिळावी याची हमी मिळाली पाहिजे. जनता आता गप्प बसणार नाही. प्रशासन कारवाई करणार नसेल तर नागरिक रस्त्यावर उतरतील आणि याची संपूर्ण जबाबदारी ही दिंडोशी वाहतूक विभागाची असेल. ही बातमी शेवटची नाही, हा लढा आहे लोकशाहीचा, नागरिकांच्या हक्काचा आणि Vijay Samachar हा आवाज बुलंद करतच राहील. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर आपण नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच याबाबत आपले मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी विनोद घोलप, Vijay Samacharसाठी धन्यवाद.